योजना आता पंधराशे रुपये सुरू आहेत. अजित दादांनी काल सांगितलेलं आहे.
पहिलं गडचिरोलीला सुरू केलंय, चंद्रपूरला सुरू केलंय, परवा बी रत्नागिरी, आपण आता शिर्डीला करतोय. आणि.
लाडकी बहीण योजना अखेर निर्णय झाला, सरकारने रक्कम ही जमा केली जाईल. अशा पद्धतीने आता सर्वच लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे. कोणतं काम तर सर्वांनाच ई के वाय सी करावी लागणार आहे. अशा पद्धतीची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली होती. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो वितरणासंदर्भामध्ये आता सरकारने या ठिकाणी जार निर्गमित केला आहे. म्हणजेच की आता सर्वात आधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक पाचशे रुपये जमा केले जातील आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला की लगेच सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता देखील वाटप केला जाणार आहे. आणि त्यानुसार आता सरकारने या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वितरित करण्यासाठी जार निर्गमित केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता सर्वात आधी ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा केला जाईल. ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो तीन टप्प्यांमध्ये वाटप केला जाईल. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, अशा प्रकारे तीन टप्प्यांमध्ये सुरुवातीला ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप केला जाईल. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला की लगेच सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता वाटप या ठिकाणी केला जाणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून पैसे हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. डीबीटीचं बटन दाबलं की दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे पैसे आता